हात नको घालू.
नाही नाही नाही, काय गरज नाही, काय गरज नाही.
एक सोलो मारू द्या ना, दोन मिनिटं. हा, दोन मिनिटं सोलो मारू.
एक्स्ट्रीम क्लोज घ्या काही.
एक मिनिट.
कसं वाटतं आता, काय अध्यक्ष
तुम्ही रेकॉर्डिंग चालू केले का?
हो, लवकर या दाजी, लवकर या दाजी.
आमची पूर्ण बॉडी सतरा मेंबर्सची आहे. त्याच्यामध्ये अ, परवा मला अकरा नगरसेवकांनी अ, एकनिष्ठेने मतदान करून मला पारनेरचं नव नवनिर्वाचित नगराध्यक्षपद दिलेलं आहे. अ, अ, प्रामुख्याने आपल्या पारनेरमध्ये अ, महिला जे व्यवसाय करतात, म्हणजे बाजारात मार्केटला बसणे वगैरे आहे, तर त्यांना शौचालय, स्वच्छ शौचालय उपलब्ध करून देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन, कारण ती खूप खूप मोठी अडचण आपल्या इथं ना आहे. अ, दुसरं आणखी एक असं की आरोग्याविषयी आपलं जे आरोग्य केंद्र आहे, एक आरोग्य केंद्र आपल्या पारनेरपासून थोडंसं बाहेरच्या साईडला आहे. एक आ- आरोग्य केंद्र आम्ही अ, आपल्या नवी पेठेमध्ये पेठेमध्ये चालू करून अ, महिलांना जास्तीत जास्त आरोग्य सेवा देण्याचा पण शंभर टक्के प्रयत्न करू.